नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा आणि आठवा हप्ता कधी आणि कसा तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे, तसेच काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या शेतकऱ्यांनी नक्की लक्षात ठेवाव्यात. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या पाटील सर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन updates साठी. एक, सातवा आणि आठवा हप्ता थेट तुमच्या खात्यात. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं आहे की लवकरच सातवा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. लाभार्थी शेतकरी ब्याण्णव लाखांहून अधिक, निधी एकोणीसशे बत्तीस कोटी रुपये मंजूर. म्हणजेच प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत. दोन, व्हिडिओ पूर्ण पाहण्याचे महत्त्व. काही शेतकरी अर्धवट माहिती मिळाल्यामुळे गैरसमज करतात. जर तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहाल तर तुम्हाला सर्व माहिती मिळेल. हप्ते जर वेळेवर आले नाहीत, त्यामागची कारणं काय असू शकतात ते देखील तुम्हाला समजेल. तीन, आधार कार्ड आणि बँक लिंकिंग. हप्ते मिळवण्याची एक महत्त्वाची अट आहे तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक असणं. आधार लिंकिंग नसेल तर डीबीटी प्रणाली तुमचं खातं शोधू शकत नाही आणि पैसे अडकतात. KYC पूर्ण असणं देखील अत्यंत गरजेचं आहे. ओळखपत्र, पत्ता, फोटो, सही या सर्व माहितीची नोंद बँकेत असावी. KYC अपूर्ण असल्यास पैसे खात्यात जमा होणार नाहीत. एक, N P C I mapping. N P C I mapping म्हणजे डीबीटी अंतर्गत बँक खातं योग्य प्रकारे नोंदवलेलं असणं. मॅपिंग नीट नसेल तर पैसे आले तरी सरकारकडे परत जातात. म्हणून शेतकऱ्यांनी नक्की बँकेत जाऊन आधार plus N P C I mapping तपासून घ्यावं. चार, हप्ते मिळण्याची प्रक्रिया. एक, सरकार निधी मंजूर करते. दोन, पी एफ एम एस प्रणाली केंद्रीय आर्थिक व्यवस्थापन मार्फत बँकेत पैसे पाठवते. तीन, बँक डीबीटी प्रणालीचा वापर करून हप्ते थेट खात्यात जमा करते. चार, मोबाईलवर एस एम एस येतो जर नंबर अपडेट असेल तर. पैसे न मिळण्याची काही कारणं: बँक खातं निष्क्रिय किंवा बंद असणं, I F S C code चुकीचं असणं, बँकेची सी बी एस प्रणाली तात्पुरती बंद असणं, आधार किंवा KYC अपूर्ण असणं, N P C I mapping न झालेलं असणं. या सर्व गोष्टी तपासून घेतल्यास पैसे थेट खात्यात येतात. सातवा हप्ता दहा सप्टेंबर, रक्कम प्रत्येक शेतकऱ्याला दोन हजार रुपये. आठवा हप्ता काही दिवसात थेट खात्यात जमा होणार आहे. दोन, सरकारने लक्ष दिलं आहे की शेतकऱ्यांचे पैसे कुठेही अडकू नयेत. पहिल्या टप्प्यात ज्यांची माहिती पूर्ण आहे त्यांना थेट पैसे मिळतील. बाकी शेतकऱ्यांची माहिती दुरुस्त करून दुसऱ्या टप्प्यात पैसे मिळतील. पूर्वीच्या काळात पैसे देताना उशीर किंवा गैरव्यवहार होई. आता पैसे थेट खात्यात जमा होतात, कोणताही दलाल किंवा मध्यस्थ नाही. त्यामुळे पारदर्शकता आणि वेळेवर मदत सुनिश्चित होते. तुमचं मोबाईल नंबर बँकेत अपडेट करून ठेवा. KYC पूर्ण करा. मित्रांनो, अशा महत्त्वाच्या योजना आणि ताज्या updates साठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.